इथं उपस्थित असलेले माझे मित्र आणि बंधूंनो, आज आपण या प्रचार सभेमध्ये आलेलो आहोत तुमच्या गावामध्ये आणि या देशामध्ये काय वातावरण चाललंय हे आपल्याला सगळे याकडून अवगत आहोत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर आपण या ठिकाणी वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या भाषेमध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये, वेगवेगळ्या धर्मामध्ये आपण एकत्र या मंचावरती बसलो आहोत, परंतु ही ती सुंदरता आहे भारताची. येणाऱ्या काळामध्ये काही लोकांना ही सुंदरता डोळ्यामध्ये, मनामध्ये चुभत आहे आणि हे सुंदरता मला देखवत नाही. जर ही सुंदरता आपल्याला टिकवायची असेल, हे दायित्व टिकवायचं असेल, तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना येणाऱ्या 13 तारखेला प्रचंड अशा तुतारी माणूस या तुतारी चिन्हावरती मोहर लावून प्रचंड असं विजय करायचा आहे. मित्रांनो, या देशामध्ये सामान्य माणसाची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. पूजापतींचं, पुंजीपतींचं साम्राज्य वाढतंय. गोरगरिबांच्या लेकरांच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत आहेत आणि जो प्रायव्हेट शाळांचा जो बाजार मांडलेला आहे, यापासून गरीब माणसं, जे पाठीमागील देशामध्ये ज्या शिक्षणाची व्यवस्था बिघडून ठेवली, आज आपण ज्या पद्धतीने म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये संविधान लिहिलं आणि त्यामध्ये एक शब्द लिहिला होता, जो शिकेल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण या देशामध्ये ते वाघिणीचं दूधच सर्वसामान्याच्या लेकरापासून हटवण्याचं आणि त्याच्या तोंडातून काढण्याचं काम चाललं आहे. आणि जे शिक्षण मोफत भेटायला पाहिजे होतं ते सगळं खाजगीकरण होत आहे. याचा कुठेतरी विरोध झाला पाहिजे. आणि ज्या संविधानावरती आपण जगतो, आपण एकत्र आहोत, हे सर्वसामान्य सोबत चालतो, याच संविधानाला आज बदलण्याची गोष्ट भारतीय जनता पार्टीची लोक करतायत. यांना जर आपल्याला या संविधानाला वाचवायचं असेल, या देशाला एकत्रित ठेवायचं असेल, तर आपल्याला येणाऱ्या 13 तारखेला प्रचंड अशा इंडिया आघाडीचे उमेदवार माननीय बजरंग सोनवणे बाप्पा यांना प्रचंड तुतारी या माणसावरती मोहर लावून प्रचंड मताने विजय करायचा आहे. एवढंच निवेदन करण्यासाठी आम्ही आपल्या या ठिकाणी आलो आहोत. वेळेचं भान आहे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बजरंग बाप्पा की जय.